हे स्मार्ट मीटर बसवल्यानंतर विजेची बिले दुप्पट तिप्पट वाढल्याने सामान्य नागरिकांवर मोठा आर्थिक भार पडत आहे. तक्रारींसाठी लाईट ऑफिसमध्ये गेले असता अधिकाऱ्यांकडून दखल घेतली जात नाही, उलट दमदाटी केली जाते, अशाही तक्रारी संभाजी ब्रिगेडकडे पोहोचल्या आहेत. आधीच रोजगाराची कमतरता असलेल्या सोलापूरसारख्या शहरात 5-10 हजार मासिक उत्पन्न असलेल्या कुटुंबांना 4-5 हजारांचे वीज बिल भरणे कठीण होत असल्याचे ब्रिगेडने सांगितले. पूर्वीचे मीटर काढून बसवलेले स्मार्ट मीटर हटवून पुन्हा जुने मीटर प्रणाली लागू करावी आणि ग्राहकांना आलेल्या वाढीव बिलांमध्ये तात्काळ कपात करावी, अशा मागण्या निवेदनात करण्यात आल्या. नागरिकांना जबरदस्ती मीटर बदलायला लावू नये, अन्यथा राज्यभर तीव्र जनआंदोलन उभारण्याचा इशाराही देण्यात आला. यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, महानगर प्रमुख शिरीष जगदाळे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मीनल दास, वकील आघाडी जिल्हाध्यक्ष गणेश कदम, शहराध्यक्ष मनीषा कोळी यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. निदर्शनांमुळे काही काळ परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. स्मार्ट मीटर बंद झालेच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. स्मार्ट मीटर बंद झालेच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. अदानी हाय हाय. अदानी हाय हाय. अदानी हाय हाय. पाठीमागे सोबत आहेत. तर हे नागरिक आहेत जे आता अदानीनं जे काढलेलं काम काढलेलं आहे स्मार्ट मीटरचं, तर हे स्मार्ट मीटर जिथे जिथे बसवलेले आहेत ग्राहकांच्या घरी, त्यांना पूर्वीपेक्षा दुप्पट तिप्पट पटीने लाईट बिल येत आहे आणि ह्या मीटरची कुठलीही रिडिंग घेतली जात नाही, काय नाही. हे फक्त ॲव्हरेज लाईट बिल दिलेलं गेलेले आहे. ज्या ठिकाणी 400 रुपये बिल येते त्या ठिकाणी 2-2 हजार रुपये लाईट बिल येत आहेत. आणि अदानीच्या कंपनीचे जे लोक येत आहेत तर ती लोक जे नागरिक घरी नसतील त्यांचे मीटर जे भिंतीवरती बाहेर बसवलेले आहेत, तर हे मीटर परस्पर नागरिकांच्या परवानगीशिवाय मीटर बदलून गेलेले आहेत. या संदर्भात नागरिकांनी लाईट ऑफिसला जर तक्रार केली तर त्यांची तक्रार जी आहे ते लाईट ऑफिसवाले घेत नाहीत. ते म्हणतात कुठं जायचं तिकडे जा, आम्ही काही करू शकत नाही. म्हणजे ही फक्त एक जबरदस्तीचं काम ह्या मीटरच्या माध्यमातून चाललेलं आहे आणि तात्काळ हे मीटर जे आहे स्मार्ट मीटर बसवणं हे बंद करावं. त्यानंतर जे बसवलेले मीटर आहेत ते बदलून मिळावेत आणि जे तिप्पट चौपट पटीने लाईट बिल आलेले आहेत ते लाईट बिल कमी करून मिळावेत. यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने निवेदन दिलेलं आहे.